नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर आपल्या व्हायरल न्यूज सेक्शनमध्ये. या मालिकेतून आम्ही तुमच्यासाठी नेटवर धुमाकूळ घालणाऱ्या बातम्या घेऊन येत आहोत. आज आपण पाहणार आहोत दिल्लीच्या आझादपूर रेल्वे स्टेशनची अनोखी बस्ती. होय मित्रांनो, जिथे प्लॅटफॉर्म फक्त ट्रेन पकडण्यासाठी नाही, तर हजारो लोकांचे घर बनले आहे. प्लॅटफॉर्मवर तुम्हाला दिसेल की काही जण चारपायावर झोपत आहेत, काही जण चुल्यावर भाजी करीत आहेत आणि काही जण तर दोन दोन मजली घरं उभी केली आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलत, प्लॅटफॉर्मवर दोन मजली घरं. मुले खेळत आहेत, महिला चुला पेटवत आहेत आणि सगळं पाहून तुम्हाला वाटेल की तुम्ही कुठल्या चित्रपटात आहात. काही जण म्हणतात की ही मजुरी आहे की मजबुरी. मित्रांनो, थोडं दोन्ही. काही जण राहण्यासाठी जागा नसल्यामुळे आणि काही जण कामासाठी इथेच घर बांधले. आणि रेल्वे प्रशासन काही दिवसांनी ते जे काही केले ते परत आधीप्रमाणेच केलं. प्लॅटफॉर्म हे आता लोकांचे घर बनले आहे. ही संपूर्ण कहाणी ट्विटरवर @NCBIHQने शेअर केली आहे. व्हिडिओला 5 लाखाहून अधिक शेअर्स आणि 14,000 लाईक्स मिळाले आहेत. लोक कमेंट करत आहेत, ही गोष्ट नवीन नाही, 20 वर्षांपासून असंच आहे. आणि काही विचारतात की सरकार यांना का घाबरत आहे? दिल्लीसारख्या महानगरात ही परिस्थिती पाहून बाकी शहरांची परिस्थिती तुम्हाला कल्पना येईल. प्लॅटफॉर्मवर घर, चुल्हा, खेळणारी मुलं आणि लोक हसत खेळत आपलं जीवन जगत आहेत. काही जण म्हणतात की ही बस्ती म्हणजे सिनेमा नाही, ही खरी जीवन कहाणी आहे. तर मित्रांनो, दिल्लीचा आझादपूर स्टेशन फक्त रेल्वेचं स्टेशन नाही, तर लाईव्ह हाऊसिंग प्रोजेक्ट बनला आहे. लोक इथे आपलं आयुष्य जगतात, आपली हसतमुख कहाणी लिहितात आणि आपण फक्त पाहतो आणि विचार करतो. आजचा व्हायरल न्यूजचा भाग इतकाच, पण लक्षात ठेवा, ट्रेनसारखी हे जीवनही पुढे सरकत राहते. पुढच्या वेळी भेटूया आणखी एका विचित्र, हसतमुख आणि व्हायरल न्यूजसोबत. धन्यवाद मित्रांनो. आजचा दिवस हसतमुख, सुरक्षित आणि प्रेरणादायी राहो. Amogh Channel वर परत भेटूया.